नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर पोलिसांनी गांजा सेवन करणाऱ्या 23 वर्षीय तरुणावर केली कारवाई. पाहूया सविस्तर बातमीपत्र. गेल्या 8 दिवसापासून जयसिंगपूर पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. अंमली पदार्थ विक्री करणे किंवा अंमली पदार्थ गांजा त्याचे सेवन करणाऱ्यांना पकडून त्यांच्यावर कारवाई करून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्याच्या व सेवन करणाऱ्यांच्यामध्ये धडकी भरवली आहे. आज जयसिंगपूर शहरातील नोकर हाऊसिंग सोसायटीमधील शुभम भरत भोसले, वय वर्षे 23, या तरुणाला गांजा पदार्थाचे सेवन करताना पकडून त्याच्यावर कारवाई केली आहे. ही कारवाई 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आंबेडकर हाऊसिंग सोसायटी येथे पाण्याच्या टाकीजवळ केली आहे. याबाबत वैभव सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल जयसिंगपूर यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर अंबुडकर, police head constable Santosh Jadhav, police Naik Tahir Mulla, police अंमलदार बाळासाहेब गुत्ते कोळी यांनी ही कारवाई केली आहे. संशयित आरोपी शुभम भोसले याच्यावर अंमली पदार्थ विरोधी कायदा कलम 1985चे कलम 8 क 27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Shandar News, जयसिंगपूर.